आज आहे पंचमी श्राद्ध. तर पंचमी श्राद्ध हा श्राद्ध कर्म पितृपक्षाच्या काळातील महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी विशेषतः ज्या स्त्रिया अकाली मृत्युमुखी पडल्या आहेत त्यांच्यासाठी श्राद्ध विधी केले जातात. या दिवशी काही विशिष्ट गोष्टी करण्याची परंपरा आहे, तसेच काही गोष्टी टाळण्याची आवश्यकता असते. तर या दिवशी काय करावे? 1. श्राद्ध विधी. पंचमी श्राद्धाच्या दिवशी विधीपूर्वक आपल्या पितरांसाठी श्राद्ध करावे. मृत स्त्रिया, विशेषतः आई, आजी आणि कुटुंबातील इतर स्त्रिया ज्यांनी अकाली प्राण सोडले आहेत त्यांच्या आत्म्याच्या शांतीसाठी तर्पण आणि पिंडदान करावे. 2. पिंडदान. पिंड म्हणजे तांदूळ, ज्वारी आणि गव्हाचे गोळे बनवून ते पितरांना अर्पण करावे. तर्पणात पवित्र पाण्याचा वापर करून मंत्रोच्चार करावा. 3. दानधर्म. पंडितांना अन्नदान, वस्त्रदान आणि इतर आवश्यक गोष्टींचे दान करावे. गरजू लोकांना अन्न, कपडे, तांदूळ, डाळी आणि इतर गरजेच्या वस्तू दान करणे श्रेयस्कर आहे. 4. पवित्रता राखावी. पंचमी श्राद्धाच्या दिवशी घरात शुद्धता आणि पवित्रता राखावी. विधीच्या आधी स्नान करून स्वच्छ वस्त्र धारण करावीत. 5. माता दुर्गेची उपासना. पंचमीला देवीची उपासना करणे शुभ मानले जाते. त्या दिवशी दुर्गा सप्तशती किंवा देवी स्तोत्राचे पठण करावे. आता काय करू नये? तर 1. तक्रार आणि वादविवाद टाळा. श्राद्धाच्या दिवशी कोणत्याही प्रकारचा वादविवाद किंवा तक्रार करू नये. नकारात्मक विचार आणि क्रोध टाळावा. 2. शुभ कार्य टाळावीत. श्राद्धाच्या दिवशी कोणतेही शुभकार्य जसे की विवाह, साखरपुडा, गृहप्रवेश किंवा इतर आनंदाचे कार्य करू नये. 3. मांसाहार आणि मद्यपान टाळा. श्राद्धाच्या दिवशी मांसाहार आणि मद्यपान करणे टाळावे. शाकाहारी भोजन करावे. 4. अशुद्ध वस्त्र घालू नये. विधी करताना स्वच्छ आणि पवित्र वस्त्र परिधान करणे आवश्यक आहे. अशुद्ध वस्त्र घालणे टाळावे. 5. बाहेर जाणे आणि प्रवास. पंचमी श्राद्धाच्या दिवशी अनावश्यक बाहेर जाणे किंवा प्रवास टाळावा. शक्य असल्यास घरात राहून पितरांची पूजा करावी. पंचमी श्राद्ध हा दिवस आपल्या पितरांना शांती देण्यासाठी आणि त्यांचे ऋण फेडण्यासाठी महत्त्वाचा मानला जातो. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. तसेच व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.